तर कलम 199 सुद्धा public servant disobeying directions of law, म्हणजेच यामध्ये सांगितलेलं आहे की लोकसेवक किंवा सरकारी नोकरदार हा जे कायद्याने नियम सांगितलेले आहेत, जे कायद्याने दिशानिर्देश दिलेले आहेत, त्या दिशानिर्देशांचं उल्लंघन करतोय, याबाबत हे कलम सांगितलेलं आहे. तर यामध्ये एखाद्या लोकसेवकास म्हणजे एखाद्या सरकारी नोकरदारास एखाद्या ठिकाणी तपास करण्यास प्रतिबंध केलेला आहे किंवा एखाद्या व्यक्तीला एखाद्या ठिकाणी बोलवण्यास प्रतिबंध केलेला आहे. म्हणजे थोडक्यात की तपास करत असताना आपण महिलांना, 15 वर्षाखालील बालकांना तसेच 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आपण तपासासाठी बोलवू शकत नाही. परंतु असे नियम लावलेले असताना सुद्धा जर अशा प्रकारचा अधिकारी जर एखाद्या महिलेला, एखाद्या लहान मुलाला किंवा एखाद्या वरिष्ठ व्यक्तीला, ज्येष्ठ नागरिकाला एखाद्या ठिकाणी येण्यासाठी कंपेल करतोय, त्याला चिथावणी देतोय किंवा कायद्यातील नियम बाजूला ठेवून मनमानीप्रमाणे तो कारभार करतोय, तर अशा वेळेस कलम 199 प्रमाणे सदरच्या लोकसेवकाविरुद्ध गुन्हा नोंद करता येतो. तर मित्रांनो, यामध्ये फक्त एवढंच नाही तर यामध्ये डायरेक्शन्स आहेत, कायद्याप्रमाणे दिलेले आहे, त्याप्रमाणे जर एखादा अधिकारी तुमच्या तक्रारीप्रमाणे गुन्हा नोंद करून घेत नसेल किंवा एखादा आरोपी एखादा अधिकारी हा सदरच्या कायदेशीर नियमाप्रमाणे तुमच्यावरती विलाज करत नसेल किंवा एखादा अधिकारी हा तुम्ही दिलेले निवेदने स्वीकार करत नसेल किंवा एखादा अधिकारी हा तुमच्या दिलेल्या तक्रारीवरती, निवेदनावरती कुठलीही कारवाई करत नसेल, तर अशा लोकसेवकांविरुद्ध, अशा सरकारी नोकरांविरुद्ध आपल्याला 198 आणि 199 प्रमाणे गुन्हा नोंद करावा म्हणून सुद्धा तक्रार दाखल करता येते.